महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधू भगिनींना व मान्यवरांना माझा नमस्कार. Dr Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. आता आपण हवामान अंदाजाबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. भारतीय हवामानशास्त्र विभागाने दिलेल्या आकडेवारीनुसार, हवामानविषयक आकडेवारीनुसार आपण हा अंदाज देत आहोत. महाराष्ट्रावर आज बुधवार दिनांक 10 डिसेंबर रोजी 1014 हेक्टापास्कल इतका हवेचा दाब राहील. त्याचाच अर्थ किमान तापमानात घसरण होऊन थंडीचे प्रमाणात वाढ होईल. गुरुवार दिनांक 11 डिसेंबर रोजी महाराष्ट्रावर 1012 हेक्टापास्कल हवेचा दाब राहील. त्याचा अर्थ किमान तापमानात अल्पशी घट होऊन थंडीची तीव्रताही कमी जाणवेल उद्या. तर शुक्रवार दिनांक 12 डिसेंबर रोजी महाराष्ट्राचे उत्तरेकडील भागावर 1014 हेक्टापास्कल व मध्य व दक्षिण भागावर 1012 हेक्टापास्कल हवेचा दाब राहील. त्यामुळे महाराष्ट्राचे उत्तरेकडील भागात थंडीचे प्रमाण अधिक तर मध्यम व दक्षिण भागात थंडीची तीव्रता कमी राहील. ही झाली शुक्रवारची माहिती. आता शनिवारी 14 डिसेंबर रोजी महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागावर 1014 हेक्टापास्कल आणि मध्यावर 1012 हेक्टापास्कल इतका हवेचा दाब राहील. त्यामुळं विदर्भासह उत्तर भारतात थंडीचे प्रमाण अधिक वाढेल. हवामान अल्पशा प्रमाणात ढगाळ राहील, मात्र पावसाची शक्यता नाही. दुपारी थंड व कोरडे हवामान राहील. प्रशांत महासागराचे पेरूजवळ 18 अंश सेल्सिअस इतकं पाण्याचं पृष्ठभागाचं तापमान आहे, तर इक्वेडोरजवळ ते 25 अंश सेल्सिअस इतकं आहे. यावरून ला निनाचा प्रभाव आता सध्या तरी नाही आहे. तसेच हिंदी महासागराचे, बंगालच्या उपसागराचे आणि अरबी समुद्राचे तापमान हे समान म्हणजे 29 अंश सेल्सिअस इतकं आहे. त्यामुळं ज्यावेळेला हे समान तापमान राहतं त्यावेळेला फार मोठे हवामान बदल घडत नाहीत. त्यामुळं या काळात थंडीच्या तीव्रतेशिवाय दुसरे इतर कोणतेही हवामान बदल जाणवणार नाहीत. आता शेतकरी प्रश्नांची उत्तर आपण थोडक्यात घेऊया. वाशिम जिल्ह्यात पाऊस कधी होईल असा प्रश्न आपल्या एका शेतकरी बांधवांनी मला विचारला आहे. याबाबत आता मी नुकतंच सांगितलं की सध्या तरी पावसाची शक्यता नाही आहे. थंडीमुळं ऊस उगवण नाही असा एक शेतकऱ्यांनी मला प्रश्न विचारला आहे. आता ज्या वेळेला किमान तापमान कमाल तापमान घसरतं त्यावेळेला बऱ्याचदा उगवणीवर परिणाम होतो. तापमान हा घटक उगवणीच्या दृष्टीनं फार महत्त्वाचा घटक आहे हे समजून घ्या. त्यामुळं आता वेळ लागणार आहे. 21 दिवस ते 25 दिवस अशा हवामानात उगवणीसाठी लागतात.
आपण धीर धरावा, उगवण होईल पण उशिरानं होईल. आता एप्रिल 2026मध्ये पावसाची काय स्थिती राहील असा एक प्रश्न विचारला आहे. एप्रिल 2026मध्ये पावसाची शक्यता सध्या तरी मला दिसत नाही, कारण हवामान स्थिरतेकडे चाललेलं आहे. उन्हाळा कसा राहील यावर्षीचा, असं कडक उन्हाळा राहील असंही त्याबद्दल मला सांगायचं आहे. थंडीमुळे तूर पिकाचं नुकसान होईल का? काही नुकसान होणार नाही. थंडीची तीव्रता अद्यापही फार वाढलेली नाही. यापुढं काही का दिवसानंतर अधिक तीव्रता जाणवेल. यंदा थंडी कशी राहील व उन्हाळा कसा राहील? यंदा थंडी चांगली राहील व उन्हाळाही कडक राहील. तीळ पेरणी कधी करावी? आता तिळाच्या पेरणीच्या बाबतीत खरीप, रब्बी आणि उन्हाळी हे तिन्ही हंगामामध्ये पेरणी करता येते आणि त्यामुळं आता पेरणी करायची झाल्यास 15 डिसेंबरपर्यंत पेरणी करा आणि पुढं करायचं झाल्यास 15 फेब्रुवारीनंतर केव्हाही पेरणी करा. आता शेतकऱ्यांचे काही अभिप्राय आहेत. लक्ष्मण नागरे यांनी शेतकऱ्यांचे गुरु असं मला संबोधलं आहे. तर श्री वाल्मिक कानडे यांनी कळवले की हा कार्यक्रम आपण चालू ठेवावा. तसंच मुकुंद टेकाळे, श्री संतोष देठे, श्री गायक डांगे व अनिल मिसाळ यांनी कळवलं आहे की मला दीर्घायुष्य लाभो. शेतकरी हिताचे छान मार्गदर्शन मी देतो आहे व त्यांनी मला धन्यवाद दिलेत. त्याचबरोबर श्री गजेंद्र आंबेकर यांनी मला देव माणसाची उपमा दिली. संभाजी हुलगे, तुकाराम कोतवाल, श्री बाळ चव्हाण, बाळासाहेब पाटोळे, प्रशांत यदगिरे, भिकाजी दंडाळे, योगीराज म्हस्के, सुनील कुंजीर, मल्लकाप्पा लिंबाळे, विठ्ठल सावंत, मंगल लहाने आणि या व्यतिरिक्त अनेक सगळ्यांनीच आत्ता मी यापूर्वी नावं घेतली, त्यांनी सर्वांनी मला धन्यवाद दिलेत, माझे आभार मानलेत. हा कार्यक्रम चालू ठेवावा असं मला कळवलं आहे. आपण ते पुढं चालूच ठेवू आणि कोणतीही हवामानात मोठी गडबड असेल तर तुम्हाला अशाच प्रकारच्या व्हिडिओद्वारे आपल्याला कळवलं जाईल, चिंता नसावी. काही शेतकऱ्यांचे मला फोन आले की काही हवामान तज्ज्ञ काही वाटेल तशी माहिती देत आहेत वगैरे वगैरे, तुमचं काय मत आहे वगैरे. मला त्यांना सगळ्यांना सांगायचं आहे की पुन्हा पुन्हा हा आपला कार्यक्रम पहा पाहिजे. तर आपला हा एक भारतीय हवामानशास्त्र विभागांच्या आकडेवारीवर आधारित कार्यक्रम असतो, त्यामुळं इतरांच्या बाबतीत आपण आपला निर्णय घ्यावा. निष्कारण त्यांना त्याबद्दल घाबरून जायचं आपण कारण नाही. हा आपण दिलेला जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचू द्या, सगळ्यांना माहिती मिळू द्यात.
ती आपण आपल्या बाजूनं तत्परता दाखवा आणि पुन्हा भेटूया पुढच्या बुधवारी याच कार्यक्रमात. धन्यवाद. आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.